ग्रामीण एरिया बाबा, उष्णता खूप वाढली आहे. काय करता, यायला लागतं पेशंटसाठी. काय म्हणा बा, या उन्हाला उन्हाचा खूप कहर आहे. शक्यतो त्या मुलीला ऊनही लागलं असेल. तर मला गाडीत असून एवढा घाम आला. तुला बाकी सामान काय आणलेलं नाही आहे. बघू आता यांना वरचीवर चेकअप करून घेऊ. आईच्या पाठीमागच भेटू शकताय ना, चला जाऊन भेटून घेतो एकदा, काय म्हणता काय नाही. फॅमिली पेशंट असल्यामुळे पाहायला लागतं कधी कधी. उन्हाची ताप अवघड पडली बा. घराचं काम चालू त्यांचं. हा आईला एवढं चांगलं ना आहे, लोक खोशे डॉक्टर खोशे डॉक्टरच म्हणते ना. हा इथेच बरं का.
आले पाय डॉक्टर, आले पाय.
काय झालं इथं खूपच जाम झाली.
अहो डॉक्टर साहेब, आता काय सांगू तुम्हाला, पोरं ना नुसती गळूनच गेली हो.
हं? हं.
फार अशक्त होऊन गेली.
हा का?
मी रोज माझ्या कामात राहते, मला कुठं तिच्याकडे लक्ष टाकायला वेळ आहे.
हं. बरं.
हं, पण ती आता म्हणजे ती म्हण मला आहे ना मम्मी चालायचीच कॅपॅसिटी नाही म्हण, डॉक्टरांनाच इकडं बोलव, चेक करा बरं डॉक्टर तिला.
हं. हो का? अशी काजलच ना?
हा काजल काजल.
बापरे, मोठी झाली बरं का आता.
हो हो हो.
हं.
मोठी झाली पण लय तडतडी हो, अजिबात अंगावर मास नाही तिच्या.
हा का? त्याच्यामुळे तिची तब्येत सुधरेना वाटतं.
हा
तुम्ही तिला काही खाऊ घालत जा ना.
सगळं खाती बाहेरचं, कुरकुरे खाय, बिस्किट खाय.
तिला टॉनिक चालू करू का मी? टॉनिक देऊ का तिला? टॉनिक लिहून देऊ का?
द्या ना एखादी बाटली लिहून मग डॉक्टर.
हा, तिचं भूक वगैरे वाढेल नाही का?
अहो मी मस्त आणते तिला, नारळ पाणी आणते.
तिचे चेहऱ्याचं तेच गेलं.
हा ना, आता आहे ना पोटात दुखू राहिले म्हणते.
हां, पोटात दुखतंय का?
हा तेवढं पहा बाई डॉक्टर.
बरं एक मिनिट, तुम्ही या साईडला येता का एक मिनिट?
हा हा
मला तर वाटतं ना काहीतरी उन्हात बिनात फिरले किती.
हा, उन्हातच मला तो संशय येतो. ती म्हणती मम्मी उलट्या पण झाल्या मला.
बरं, मी पूर्ण साहित्य काय आणलेलं नाही, चाललो होतो तिकडे, कारण आपलं क्लिनिकला असतं ना सगळं.
हा हा हा.
हो
मग आता तुम्हाला कसं समजलं हो डॉक्टर?
समजतं ना, अभ्यास झालेला आपला तेवढा.
चांगलं चेक करा बाई, एक तर मावानिकिनीचं लेकरू आहे आणि एखादी टॉनिकची बाटली द्या लिहून तिला. खात नाही हो,
अशक्तपणा जाणवतो तिला ना, अशक्तपणा आहे.
भात भाकर नाही खात ती,
हो. अरे बापरे,
मळमळ बी हो राहिली तिला.
किती दिवसापासून होत आहे
ती काल तशी खेळत होती बाहेर, मग उलट्या झाल्या ना लई.
तिला? उलट्या होत आहे ना? कोरड्या कोरड्या उलट्या होत आहे ना? झाल्या ना?
हो, आता मगाशी झाल्या, मी तर घरात नव्हती. ती म्हणती मला मम्मी उलट्या येऊ राहिल्या आणि मळमळ बिन चक्कर येऊ राहिली.
बरं बाळा, तू कर आराम. या ना इकडे, या ना 2 मिनिट.
काय हो डॉक्टर, काय घाबरायसारखं आहे का?
या. नाही, काय नाही, काय नाही.
हां, पहा नाही तर नाशिकला नाही आला मला.
नाही नाही, न्यायची काही गरज नाही.
तुम्हाला माहिती आहे ना मी पोरीसाठी काही करील बाई.
मुलगी कुठे आहे? शिकायला का बाहेर?
नाही, बाहेर नाही, जाती कॉलेजला इकडंच.
हो का?
हां, गावातच जाती कॉलेजला. का हो डॉक्टर साहेब, काही सांगा बरं.
तुमचं लक्ष नाही वाटत त्याच्यावरती.
माझं अहो लक्ष नाही म्हणजे माय वाणिकिनीची पोर आहे, लक्ष का बरं राहणार नाही? तिला जसे म्हणले नाही तसे पुस्तकं, पेन, जसे म्हणले तसे कपडे, आमचं लक्ष का बरं नाही? जे म्हणलं ते खायला. काय बोला ते डॉक्टर तुम्ही?
आता मी तुमचा फॅमिली डॉक्टर आहे, मला चिंता लागली, मला चिंता लागली असं कसं झालं बा.
हां, मग तुम्हाला तर माहीतच आहे ना सगळं. म्हणजे काय झालं? हां डॉक्टर,
थोडं तुम्ही मनाला कंट्रोल करा बरं का. तिचं लग्न वगैरे तर नाही झालेलं अजून, कारण ते बघितलं आता तुम्ही कायम येतो मी बघायला ना, तिला दिवस गेले.
डॉक्टर काय
हो, दिवस गेले.
दिवस गेले?
हो
हो डॉक्टर, काय सांगू राहिले?
हो ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडं साईडला आणलं, तिच्यासमोर नाही सांगू शकत ना मी या गोष्टी.
डॉक्टर तुम्ही काय सांगताय, खरं सांगताय?
अहो खरं सांगतोय ना, अहो मला नाडी पाहायला पाहिजे कळतं लगेच.
अहो असं म्हणजे असं कसं शक्य आहे? अहो महापोरीचं अजून लग्न होईल नाही डॉक्टर.
बरं आता बघा तुमचं फॅमिली मॅटर.
डॉक्टर तुम्ही व्यवस्थित चेक केलं ना?
अहो व्यवस्थित चेक केलं आहे, एकदम व्यवस्थित चेक केलं मी.
बापरे, मा तर पायाखालची जमीनच सरकली. हा नाही हो, असं नाही होणार बाई, माई काजल अशी नाही आहे.
आता एक हां, अहो एकदम कन्फर्म आहे. पाहिजे तर माझ्याकडे किट आहे, तुम्हाला एक किट देऊन जाऊ का? आवश्यकता नाही त्याच्यावर, कन्फर्म. कशाला पैसे वायात घालता? डॉक्टर आहे मी, मी असं काही असं उगीच तुम्हाला कशाला सांगेन?
अहो तुम्ही आमची फॅमिली डॉक्टर आहे, आमचा विश्वास आहे.
मग तुम्हाला सांगणार आहे तुमच्याविषयी खोटं कशानं करेन मी काही?
नाही खोटं तर नाही सांगणार.
मग
बापरे डॉक्टर,
आता तुम्ही एक काम करा, तिला जरा प्रेमाने घ्या, ठीक आहे ना?
हां
असं खूप चिडचिड वगैरे करू नका, कारण आजकाल आहे ना प्रकार बघ खूप वाढले बरं का आत्महत्येचे. तुम्ही तिला व्यवस्थित घ्या, विश्वासात घ्या, पहिले काय काय नाही विचारा आणि व्यवस्थित तिचं काही करा पुढे. आता मी तर काही सांगू शकत नाही की तुम्ही हे करा ते करा, फक्त माझं एवढंच काम आहे का जीव असला पाहिजे, तुमच्या मुलीला त्रास नाही झाला पाहिजे, तुमची फॅमिलीची पण इज्जत नाही गेली पाहिजे.
डॉक्टर काय करू आता, डोकं चाललं. ही पोर आहे ना आता असं वाटू राहिलं.
थांबा एक मिनिट, माईक घ्या तुमच्याकडं, कारण तिकडे ते खट.
डॉक्टर काय करू आता, डोकं काम नाही करू राहिलं.
हे बघा ही वेळ आहे ना आता, हे आजकाल या गोष्टी कॉमन झालेल्या आहे, एवढं काही टेन्शन घेऊ नका.
अहो कॉमन झालेलं आहे, पण आम्ही किती जीव लावतो पोरीला, किती तिच्यासाठी आम्ही नको नको ते केलं.
मग
एक वाणिकिनीचं लेकरू.
अहो होता चुका होता, आता आपण काय करू शकतो सांगा बरं या गोष्टीला? हां, तुम्ही पहिलेच तिला सांगायला पाहिजे ना थोडं, म्हणजे मुलींना शिक्षण द्यायचं या वयात आल्यावरती.
अहो शिक्षण द्यायला म्हणजे असं कधी जाऊ दे आता, काय सांगू आता मी, कसं सांगू.
मग आईचं काम असतं ना हो हे, असं काय करता? बरं चला येतो मी, बघा तुमचं काय विचार करा आणि तसं मला कळवा मग फोनवरती, नाही का?
हं,
फक्त टेन्शन नका घेऊ. हां
हं.
चाल बाळ, येतो मी. हां तुला देतो गोळ्या वगैरे पाठवून देतो मम्मीकडे. येतो मग मी.
हा.
डॉक्टर साहेब, पुढचं कसं मग ते काय करायचं?
हं? ऐका, तुम्ही पहिले तिला विश्वासात घ्या, आपण करू काय करायचं ते करू.
हं,
आता कसं आहे माहिती आहे का, आम्हाला ते अलाउड नाही आहे, तर शेवटी आता काय करणार आहे, इज्जतीपेक्षा जास्त काहीच नाही ना, बरोबर आहे की नाही?
हं.
आणि त्यात मी तुमचा फॅमिली डॉक्टर, आपले एकदम चांगले संबंध आहे.
हो, तिचं लग्न करायचंय.
हं?
काय करू आता, डोकं चालना.
किती वर्षाची झाली ती? मला तर वाटतं 22-24 वर्ष झाली ती. लग्न करून टाकायला पाहिजे तुम्ही.
विसावं चालू आहे तिला.
हो का?
हं.
हां ठीक आहे, मग लग्नाच्या वयाची आहे ना. किंवा असं करा, बघा तिला चर्चा करा तिच्याशी, असेल कुणाचं तर मग ॲक्सेप्ट करत असेल तर लग्न लावून द्या त्यांचं.
असं करू का?
हो, हे बघा ते बेस्ट राहील, कारण विनाकारण पाप केल्यापेक्षा, आता पापच म्हणतो ना आपण, मी जरी डॉक्टर आहे तरी मी पण तर सगळं लहानपणापासून गावात गावाकडे वाढले, तुम्हाला माहिती आहे, पाप पुण्य आपल्याला कळतं.
हां. हं.
बघा तुम्ही प्रयत्न करा तसा, नसलं तर मग मला कॉल करा, आपण करू चर्चा करू काय करायचं बघू मग पुढे.
चालते.
हं?
हो.
काळजी नका करू बरं का, होत राहत एवढं टेन्शन नका घेऊ. समाजात आता ते सगळं तेच चालू आहे.
चालेल.
तुमच्या घरात काय असं पहिल्यांदा होत नाही.
तुमची मार्गदर्शनाची गरज लागली तर फोन उचला.
हो नक्की, फक्त तुम्ही संयम ठेवा, म्हणजे असा कुठलाही निर्णय घेऊ नका
चालेल. नाही, मी आता शांत डोक्याने करते.
हां, की जेणेकरून तुमच्या फॅमिलीला काय त्रास होईल.
कारण जर संयम सोडून केलं तर काही आघात होऊ शकतो.
आघात म्हणजे त्या मुलीने उद्या जीव वगैरे दिला किंवा काही जर केलं तर तुम्ही काय करणार?
हं.
हां, एकुलती एकच मुलगी आहे ना तुमची?
हो ना.
बरं ठीक आहे, घ्या काळजी घ्या.
हं.
हं. हं.
काजल.
हा.
बाई, डॉक्टर गोळ्या देणार आहे तुला. हां.
हो.
बाई, ताप आला ग.
हो ना.
तुला भूक लागली?
नाही.
नाही लागली ना? बाळा, मला तुला एक विचारायचं, विचारू का मी?
हं. काय ग मम्मी?
हं?
विचार ना.
फक्त मला खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही मम्मीशी. हां. हं?
हो.
मी काय म्हणते,
हं.
मम्मीशी खोटं नाही बोलायचं हां बाळा. आणि तू कधीच खोटं बोलत नाही, मला माहिती आहे. माझी काजल आहे ना, आजपर्यंत तिने माझ्यापासून काहीच लपवलेलं नाही.
हं.
तर मी तुला आता असं विचारणार आहे, मग आपले डॉक्टर आले होते ना, आपले फॅमिली डॉक्टर आहे ना ते, हां, तर मग त्यांनी तुला चेक केलं, नंतर बाहेर बोलवलं मला, तर ते म्हणे तिला काही झालेलं नाही आहे, ती एकदम ओके आहे, फक्त आहे ना तिला आहे ना दिवस गेले.
हं. असं कसं काय होऊ शकतं मम्मी?
बघ ना, माझ्याकडं बघ ना, तू काहीच घाबरू नको बाळा, ठीक आहे ना? गेले तर गेले, काही प्रॉब्लेम नाही आहे. बघ, रडू नको. तर ते म्हणे, ऐक, तुला मी काय सांगितलं, मम्मीशी खोटं बोलायचं नाही. आईवडिलांशी कोणी खोटं बोलतं का? नाही बोलत ना.
नाही. नाही.
हां, आणि आईवडिलांशी खोटं बोललं ना ते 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 माणूस आयुष्यातून उद्ध्वस्त होतो. गप, रडू नको गप. मी तुला काहीच करणार नाही बाळा. ना मी तुला शिव्या देणार आहे, ना मारणार आहे, ना घराबाहेर काढणार आहे, काहीच नाही करणार मी.
अगं मम्मी नाही ग, असं काही नाही आहे.
ये बघ बाळा, डॉक्टर आहे ते, त्यांनी खूप मोठी डिग्री घेतलेली, ते काही खोटं सांगणार नाही, बरोबर आहे.
खरंच.
त्यांच्यावर माझा विश्वास आहे, कारण ते आपले फॅमिली डॉक्टर आहे. आणि त्यांच्यापेक्षा जास्त विश्वास तुझ्यावर आहे, कारण तू माझी मुलगी आहे. आणि त्यांनी जसं माझ्यापासून काही लपवलं नाही, तशी तू पण नाही लपवणार, बरोबर आहे ना बाळा? बरोबर आहे ना?
हो.
मग मग आईला खरं नाही सांगणार? हं? हं?
मम्मी प्लीज चिडू नको हा.
अजिबात नाही. मी काही तुला चिडणार नाही बाळा, मारणार नाही, तुला घराबाहेर काढणार नाही. तुला आत्तापर्यंत जसं मी तुझ्याशी वागले ना, तुला जेवढं प्रेम दिलं ना तेवढंच देणार मी. शांत बस. हं.
माझी काही चुकी नव्हती ग मम्मी.
हं, हं, हां, आणि डोळे पुस बरं, पहिले डोळे पुस.
तो गणप्या नाही का? तो गणप्या नाही का ग?
हं,
गणप्याचं सगळं काही मी काय नाही केलं ग. तोच मला बळजबरी चोरून लपून भेटायला बोलवायचा, ब्लॅकमेल करत होता.
हं,
त्यांनी ब्लॅकमेल करून करून मला म्हणे तुझी मम्मी आणि तूच असते घरात, मी रात्रीचे चोर पाठवल, मी मुलं पाठवल, असं करल तसं करल. धमकी देऊन देऊन त्यांनी काय काय कुठे कुठे बोलवलं आणि ते असं झालंय.
हं.
बळजबरी मला लग्न करायसाठी धमकी देतोय तो.
गणप्या कोणता?
तो बाबूराव नाही का, बाबूरावचा मुलगा.
अच्छा, त्या बाबुरावचा मुलगा का? हां, असं असं असं.
2 नंबरचा धंदा पण करतो तो.
हां काय?
खूप धमक्या देत होता. त्यांनी एकदा मला
काय करतो ग तू?
काय इटभट्टी पण आहे त्याच्याकडं, काय माहिती का, आणि वाळूचा धंदा करतो.
शिकलाय का काही?
काय माहिती नाही मला इतकं.
तुझं प्रेम आहे त्याच्यावर? नाही आहे?
नाही. बट त्यांनी मला लग्नाचे खूप हे केलं नाही का, बळजबरी ब्लॅकमेल करून करून बोलवलं, तुला माझ्यासोबत लग्न करावंच लागेल, असं करावंच लागेल, नाही तर मी तुझ्या आईला मारून टाकल, असं करल.
असं बोल ना.
मी सांगणार होते तुला, पण मला भीती वाटली, मला वाटलं तू मला चिडशील.
बरं मला आता एक सांग फक्त, तुला तो आवडतो का?
नाही.
तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे का?
नाही.
नाही करायचं?
नाही.
मी तुला काहीच बोलत नाही. करायचं असेल सांग, मी लावून देते लग्न. तुला आवडत असेल ना, मला तुझ्या मनाविरुद्ध नाही जायचे, कारण मी दुसरीकडे जरी तुझं लग्न केलं, तू तिथं चांगली नाही राहिली तरी तुझं आयुष्य उद्ध्वस्तच आहे. जर तुम्ही दोघं चांगले राहत असेल तर मला आनंद आहे. ठीक आहे, आपल्या गावात ते काही प्रॉब्लेम नाही, जवळच्या जवळ राहील. फक्त मला मनातली गोष्ट सांग, तुला आवडतंय का तो? करायचं आहे का लग्न? मला सांग तू.
तसं तर तो मला आवडतो ग, पण मग भीती वाटते त्याच्या घरातले नाही ॲक्सेप्ट करणार मला.
हं. ते माझ्यावर सोपवतो.
आणि आता मी प्रेग्नेंट आहे म्हटल्यावर तो पण नाही करणार ॲक्सेप्ट.
अगं ते माझ्यावर सोपव ना, मी आहे ना भक्कम. तू कशाला टेन्शन घेतीये?
हां, जर त्याचं पण तुझ्यावर प्रेम आहे का ते सांग, का खोटा प्रेम करतोय ते पण मोकळं सांग.
मला तर असं वाटतं तो माझ्यावर खोटं प्रेम करतो ग, कारण मी त्याला आत्ताच 2-3 दिवस झाले दुसऱ्या मुलीला गाडीवर घेऊन जाताना बघितलं आणि मी त्याला कॉल केले तर त्यांनी माझा नंबर बिंबर सगळं ब्लॉक करून टाकलं ग मम्मी.
बरं तू आता एक काम कर, डोळे पुस आणि माझ्यासोबत यायचं. चल,
मला भीती वाटते काही वाढवा तर नाही होणार ना.
काहीच घाबरायचं नाही, मी आहे ना. जर तू संकटात आहे तर तो मार्ग काढणं माझं आई म्हणून कर्तव्य आहे ना, किंवा मी जर संकटात असेल तर एक मुलगी म्हणून मला संकटातून बाहेर काढणं तुझं कर्तव्य आहे ना. मग घाबरायचं काय काम आहे? चल.
हे पा, आता याचं वरचं काम करून घेऊ आपण सगळं.
हा आता काय नाही हवं. मी काय म्हणतोय, आता इथं आले, आता काय करायचं, वाळू आणि सिमेंट ते आणायचं आणि कारागीरला मी लगेच सकाळी फोन करून बोलून घेतो.
हां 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 ठीक आहे. हां, नाही 15 दिवसात करून टाकू.
हा प्लास्टर वगैरे करून घ्यायचं आणि मस्त खाली फरची बिरची.
हां हां,
हा फरच्या याच्यावरून आणायचं राजस्थानी.
राईस म्हणा ते का लग्नाला पाहुणे येतील बघ ना बघ.
हा तेच तो लग्नाजवळ आलं, त्याच्यामुळे आपल्याला लवकर तयारीत राहावं लागेल.
हो हो हां,
ते शांत काय गेले लावाले.
बाबूराव बरं आहे का? हा आले, काम होतं थोडं तुमच्याकडं.
हा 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 घराचं काम कसं काय झालं पाहिलं?
तुमच्या तुमच्या घरी गेले होते, तुमची बायको म्हण घराचं काम चालू आहे ना, तिकडे जायले.
हा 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 ना, पहिला 6 महिन्यापासून बंगल्याचं काम चालू आहे.
मी घेऊन येऊ का ते, घेऊन येऊ का वाळूचं का वगैरे?
हा तुला सांगितलं ना मी, त्याच्याकडे जाय वाळू का फरचवाल्या काही जाऊन ये राजस्थानला.
हां हां
हा हा बोला.
मी काय म्हणते बाबूराव, थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं.
काय हो?
तुमच्या दोघांची पण आवश्यकता आहे, तर आम्हाला तुमचा अमूल्य वेळ द्या 5 मिनटं फक्त.
बरं देतो, थांब रे गाडी थांब.
आता डायरेक्ट मुद्द्यावर येते.
काय? हा बोला.
ही माझी मुलगी तुम्हाला तर माहिती आहे, आपण एकाच गावचे.
हा आहे तुला एकच मुलगी.
हिला आहे ना डायरेक्ट विषयावर येते. हिला दिवस गेले
दिवस
हो, आणि ते गेले तुमच्या मुलापासून.
काय
हा, काय बोलते? कधी?
बरं का दादा, थोडं ऐकून घे फक्त. दिवस गेले, आमच्या फॅमिली डॉक्टरांना बोलावलं होतं, तिला उलट्या व्हायच्या म्हणून चेक करायला. ते म्हणे काहीच झालेलं नाही, प्रेग्नंट आहे. तर मग तिला मी विश्वासात घेतलं, विचारलं, तिने तुमच्या मुलाचं नाव सांगितलं, म्हणे ते बाबूरावचा मुलगा आहे. मग आम्ही लगेच निघलो आणि तुमच्याकडं आलो. तर आम्ही काही इथं भांडायला आलो नाही का तुमच्या डोक्यात दगड घालायला आलो नाही. फक्त तुमच्या पोराचं पोरगं माझ्या पोरीच्या पोटात आहे आणि त्याचा निवाडा लावायचा आहे. तिचं आयुष्य उद्ध्वस्त नाही झालं पाहिजे आणि त्याचं पण नाही झालं पाहिजे. याच्यातून मार्ग काय काढायचा तो मार्ग काढण्यासाठी मी तुमच्याकडे आले. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला हमरी तुमरीचे उत्तर पण देऊ नका किंवा पळून जायचा प्रयत्न करू नका. काय असेल ते तुमचा मुद्दा मांडा.
अहो माझं हे सबूत काय, ती कोणासोबत फिरती गाडीवर, मी काय करणार आहे? कोणासोबत फिरती ना पाहिले, त्या दुसऱ्या पोरासोबत फिरत नव्हती का त्या दिवशी?
कोणासोबत फिरली ग म्हणजे? तुझी अशी नाही म्हणून देईन ना, स्वतः काल पोरगी घेऊन गेला होता गाडीवर. मी कधी गेली कोणाच्या गाडीवर रे?
मग ते कोण माझ्यावर डायरेक्ट कसं काय आरोप करते?
किती नालायक आहे रे तू.
आहे शांत शांत बस.
कसं काय आरोप करते माझ्यावर? तू डायरेक्ट आरोप करते, माझंच नाव कसं काय घेते तू?
बाबूराव, तुमच्या पोराला आवरा 1 मिनिट.
काय लवकर म्हणा म्हणा.
माझं नाव कसं काय घेते डायरेक्ट ती?
नाही हो, मी काय नाही केलं.
येऊ ते का ते येऊ ते केले का तू? हा?
आम्ही एक दोन चारदा भेटलो होतो, पण माझं तर डायरेक्टच काय आरोप करते ती.
एक मिनिट थांबा थांबा, आता मुद्द्यावर आला.
हा
2-4 वेळा भेटला होता ना, भेटला होता ना, तिच्याशी मैत्री केली, मैत्रीतून प्रेम झालं, प्रेमातून बाळ तयार झालं.
हा हो हो,
आता त्याचा निवाडा लावला पाहिजे. ती कोणाच्या गाडीवर फिरतीये किंवा तू कोणाच्या गाडीवर फिरतो याला महत्व नाही. आता मुद्दा काय आहे, त्या मुद्द्याचं उत्तर आम्ही घ्यायला आलोय.
पण माझा तुम्ही डायरेक्ट कसं काय आले आमच्याच गाडीवर?
कस काय आलं म्हणजे तिने डायरेक्ट सांगितलेलं आहे का हे माझ्या पोटात जे बाळ आहे ना हे तुमचं आहे, तुझं आहे. त्याच्यामुळं तो निर्णय ती ना नाकारू नाही शकत. आणि ती माझी मुलगी, मला माहिती आहे ती कधीच खोटं नाही बोलणार.
खरे नरसाळ्या, तुला येऊ ते करायला लागलं.
नाही तसं काही नाही, अडकवत आहेत आपल्याला, अडकवत आहेत बरं काही.
अरे गदड घेतो लग्न आला 15 दिवसावर, तो हे काय करून ठेवलं?
नाही आता लग्न ठरलंय आमचं, तुम्ही अडकवत आहे. काजल काय तू काय माझं नाव काय घेते?
नाही नाही, अडकवायचं काय त्याच्यामध्ये?
मी खोटं बोलत नसते कधीच आयुष्यामध्ये, कळलं का?
आणि तू पण मान्य कर का हो आमचं काही झालेलं आहे आणि त्याच्यातून तिला दिवस गेले, हे मान्य कर. खोटं बोलू नये ना. एकदा चूक झाकू शकते, दोनदा झाकू शकते, शेवटी तिसऱ्यांदा ते उघडच होतं. आणि एक चूक लपवण्यासाठी 10-10 चुका कराव्या लागतात, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे एक पण नको करून 10 पण नको करू.
अहो माझं लग्न ठरलंय आता, तुम्ही काय अडकवत आहे मग?
लग्न ठरलंय ना, एक मिनिट, लग्न ठरलंय ना, मग ही कोण होती?
हो आमचं ठरलंय आता.
हिचा वापर केला तेव्हा? हा, म्हणजे दुसऱ्या पण मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करू राहिला का? तिला जर विचारलं हे असं तुमचं कळालं किंवा आम्ही रोज तुमच्या घरात येऊन धिंगाणा घातला, ती बायको राहील का? हा,
खरे गदडीच्या, अरे तो काय केलं हे? काय केलं?
म्हणजे एका पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, दुसरीचं पण करतोय का?
हं?
रिपोर्ट डॉक्टरने सांगितलं आले काय
हो, डॉक्टरनी सांगितलं. आणि आमचा फॅमिली डॉक्टर तो खोटं कधीच बोलणार नाही. आम्हाला फक्त निर्णय घ्यायला आलोय आम्ही इथं, तो तुम्हाला प्रामाणिकपणे घ्यायचा असेल सांगा, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने घेतो.
मग ते
अरे पण तुला करायच्या होत्या काही गोष्टी. अरे या मायली की तुला माहिती नाही, मला माहिती आहे गावातलं कसे.
हा हो बाबराव नीट बोला.
हा? नाही रे, ते थांबव थांबव ते.
एक मिनिट, कशा म्हणजे काय?
अहो या साऱ्या गावात करून देतील तवाला.
हा, गावात करून देऊ म्हणजे आमच्यावर तशी वेळ तुम्ही
हा बॉम्बाटा. हा
मग ते अबॉर्शन करून टाका,
आणली चांगली.
हा
बापराव
अबॉर्शन.
हा.
एक मिनिट, आणि व्यवस्थित शब्द बोलायचे.
मी अबॉर्शन करणार नाही.
ऐक, आम्हाला गावात करायचं असतं तर आम्ही तुमच्या दारात आलो नसतो. आम्हाला जे करायचं ते आम्हाला ते पण करता येतं, पण आम्ही तुम्हाला प्रामाणिकपणे विचारायला आलोय ना, मग ह्या कशा आहे त्या कशा आहे अजिबात वाईट नाही ठरवायचं आम्हाला, व्यवस्थित बोलायचं.
हो 1000 लाख रुपये घेऊन टाका, अबॉर्शन करून टाका, मिटून टाका.
अय तुझ्या पैशाला आहे ना काडी,
हो ना, 1 लाख रुपये देऊन टाकू आपण.
अरे
इकडं बघ,
हा
अरे गप मारतो का आता? गप मारतो का? गप मारतो का? हा?
मग काय करायचं आता?
काशी करून ठेवले ना बापाला निस्तारायला लावून राहिला आता.
हा असं होईल ना सगळीकडे मग आपलं.
पटकन सांगा आम्हाला निर्णय, नाही आम्ही लगेच जायला तयार आहे इथून. तुम्हाला लग्न, हा माझं एक मत आहे, तिचं लग्न त्याच्याशी लावून देणं.
बरं तो काय म्हणते मला सांग आता.
हा, तुम्हाला याच्यावर काय निर्णय घ्यायचा ते बी.
पण शांत आता असं कर ना का, 15 दिवसावर लग्न आलंय आता, ते पाहून रावले काय म्हणते सांगा ना तुम्ही.
हा ना, बरं 15 दिवसावर त्याचं लग्न आलंय ना, मग हे याचा काय निर्णय लावायचा ते तुम्ही सांगा.
हा
जर तुमची मुलगी असती आणि तुमच्या मुलीसोबत जर असं झालं असतं मग तुम्ही काय केलं असतं?
बरं
काय केलं असतं?
नाही ते बरोबर आहे.
नाही नाही, जर तुमच्या मुलीनी एखाद्याचे गरोदर राहिले असती, तुम्ही तिला काय म्हणले असते? ए बाई जा इंड गावात, असे म्हणले असते का?
नाही काही नाही काय.
तुमचा आत्मा कळवळला असता ना.
बरं मी काय आता जात नाही, 1.25 लाखाच राहू द्या.
हा हा,
आपल्या चौघाच्या आता माहिती आहे तर कोणाला माहिती करू नका. काय खर्च येईल तो मी मी करतो वाटलं सर.
नाही आम्हाला पैसा नकोय.
ऐका, काढून टाका ते, ऐका काढून टाका, ऐका.
कसं काय काढणार? म्हणजे एका जीव घ्यायचा का आपण? हा, म्हणजे तुमच्या पोराची गोष्ट चांगली होण्यासाठी, साध्य करण्यासाठी तुम्ही दुसऱ्याला बळी देताय का?
आम्ही आत्महत्या नाही करत.
तुम्ही एका निरपराध जीवाला मारणार आहे का तुम्ही? ते सांगा मला.
आम्ही पत्रिका छापल्या माहिती का?
पत्रिका छापल्या तर छापू द्या ना.
त्या पत्रिकेला लाव काडी.
अहो 2-2 लाख रुपये, 10-10 लाख रुपये खर्च करून लोक लग्न मोडी त्या.
तुला लाज नाही वाटते का माझ्यासोबत असं करताना? तेव्हा नव्हतं तुला माझ्याशी लग्न करायचं, मग कशाला असं वागलं माझ्याशी?
डॉक्टरने काय सांगितलं? किती किती महिन्याचं डॉक्टरने किती सांगितलं?
या बा, किती महिन्याचे आहे किती वर्षाचे हे बोलण्यापेक्षा आहे ना, हे सत्य आहे ना ते फक्त स्वीकारा आधी. हा, आणि त्याच्यासाठी तयारी ठेवा. ते किती महिन्याचे नंतर चेक करू आपण. पटकन बोला, नाही तर आम्ही दूध या बा बाबराव, आम्ही दुसरा पण मार्ग काढलेला आहे.
बरं वाटत आता, बरं वाटत ना?
तुमच्याजवळ 2 ऑप्शन आहे. तुम्ही तिला स्वीकारलं तर ठीक आहे, नाही स्वीकारलं आम्ही आमच्या पद्धतीने करणार आहे. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ, तिथून पण ती त्या मार्गाने पण आम्ही तुम्हाला ताब्यात घेणारच आहे. पण तुम्ही आधी सांगा, गोडीत करायचं का भांडून करायचं?
नाही नाही काय करा आता, ऐका, तर चुका झाल्या ना दोघांच्या कवाय ना, तुझ्या पुरीची किंवा माया पोराची, ते जाते 1.25 लाखाची राहू दे.
हा हा, मी म्हणते का माझ्या मुलीची चूक नाहीये, ते काही दोघं अज्ञान नाहीये, दोघं पण सज्ञान आहे. त्याच्यामुळे आपण निर्णय घेण्यापेक्षा तो त्यांनी घेतला पाहिजे आणि तो बी फास्ट.
ए काय कर रे पटक्यान सांग पटक्यान, नाही तर महागात पडेल तुला आता,
काय
जाशील खडी फोडायला. बोल पटक्यान.
तुला या मुलीशी लग्न करावं लागणार आहे, ते लग्न मोडावं लागणार आहे तुला.
मग त्या पाहुण्यांना काय सांगायचं आता?
हा, ते तुमचा निर्णय.
आता त्या पाहुण्याला आता ना तर मला काय सांगायचं माहिती सांगतो. मग आता काय पर्याय नाही राहिला काही. तो इकडे काशी करून ठेवली, इकडे काशी केली तर काल सांगायला लागलं असतं? हा
नाही काजल तशी आवडायची मला पण, पण आता मी
मग तू मला असं म्हणलं का बरं नाही का दादा मला लग्न नाही करायचं, माझं तिच्या संग ऍपर आहे माझं.
तुला फक्त मी झोपूपर्यंतच आवडत होते का?
हा
नाही, चूक झाली आता, नाही जाऊ दे ना.
काय रे? नाही मग आता काय करायचं मी?
ठीक आहे, करतो मी लग्न हिच्याशी.
हा मग ठीक आहे.
बरं मी काय सांगता आता यांचं ना आपण लग्न लावून द्या, काय टेन्शन नाही, जाऊ दे मोरदे.
हा,
बरं काय आता तयार आहे ना?
हा तयार आहे.
काय इकडं पुढे परत दुसरीकडे जाशील शाकायला?
नाही नाही तयार आहे.
आणि तो कालच एका मुलीला गाडीवर घेऊन फिरत होता.
अहो ती फ्रेंड होती, सोडलं फक्त तिला, तसं काही नव्हतं. आता बघा ना, फक्त सोडलं.
आता तू कसं आहे ऐका, तो बाहेरच राहतोय आणि त्याला गाडीवर कोणी हात दिला तर घेतोय.
आणि तुला पण सांगते आणि तुम्ही पण त्याला सांगा, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून लग्न झालं तरी वाद करायचे नाही.
मग तू कसं काय फिरत होती त्या दिवशी गाडीवर?
हा
हा हिच्या संग गेला आणि ती याच्या संग गेली.
पण तू कसं काय गाडीवर होती त्या पोरासोबत?
हा
माझा भाऊ होता, मम्मीला विचार,
हो
हा, तिचा मामाचा मुलगा होता तो.
मामाचा मुलगा.
ठीक आहे, सॉरी.
ते जाऊ कोणी असो बाय, ते गाडीवर दिसू तू कोणाच्या गाड्या तो संग लेडीज असली, तिच्या संग माणूस असला तर म्हणायचं नाही काही.
हा.
इथून मागं काय झालं तुमचा भूतकाळ विसरून जायचंय सगळं.
हा, आता गंज काशी करून ठेवली तो.
हा
हा
तेच तर.
बरं मी काय म्हणते बाबूराव, आम्ही लागू तयारीला.
हा, लाग मग आता तारखा बिरखा काढून ठेवा तुम्ही आणि त्या तारखेला आपण लावून देऊ लग्न यांचं.
चालेल ठीक आहे. आणि हे आहे ना, हे असंच राहून द्यायचंय आपल्याला आहे ना, बाळ हत्या करायची नाहीये, ते त्यांचंच आहे आणि त्याला आपल्याला आहे ना जन्म द्यायचा आहे आणि त्या बाळाला पुढं वाढवायचे, वाचवायचे. आलं का लक्षात?
बरं चालेल चालेल, हो चला या.
ठीक आहे, चला येऊ का?
Thank you mummy.
काय करायचं, अवघड कसं झालं ना अवघड आता काय.
बरं झालं ना आता, चांगलंच केलं ना तो हे.
पण तुम्ही होकार देऊन ठेवला, आता कसं काय काय नाही आई नाही, तेच तर मी म्हणतो मग आता तुम्ही पण हो त्यांच्यासोबत,
आता काय लोकायला काय सांगू मी, गावातल्या लोकायला पाहून रावलेला. अरे तो काय करून तुझ्या बरोबर दात पाडून झाले आता उलट्या आता.
पण आता आता पर्यायच नाही ना, होच म्हणावं लागेल आता काय करणार आहे,
हा? या इथं नालायक जावा तेच का?
करून घेऊ आता काय.
तरी म्हणलं रात्रीचा 12 आणि 1 वाजता काय येतोय घरी तू? हा, मग येऊ दे तरी का तू?
आवडायची मला पण ती, पण नंतर असं वाटलं का नको असं.
अरे पण मला सांगायचं ना मग का दादा माझं असं असं आहे बा, तुम्ही माझं लग्न जमू नका, मी काल काय शिकली असती?
बरोबर आहे, जाऊ दे, करून घेऊ आता, ठीक करून घेऊ.
काय त्या पाहुणे सांगायचं आता मी?
काहीतरी सांगू, काय सांगतात तेच काय डोकं चालत.
धर तो आता सांग, पाहुणे फोन कर धर.
मी सांगू आता काय सांगू,
अरे बॅ.
काय सांगू सांगा ना तुम्हीच.
हा हॅलो, ये बा, फोन तुम्हाला असा केलता, काय झालं आपल्या बंगल्याचं काम चालू आहे ना, तर पोरवर पाणी मारायला गेलं आणि त्याला चक्कर आलं, ते खाली पडलं वरून आणि त्याला मेंदूला मार लागला. डॉक्टरने नो गॅरंटी सांगितलं हो. त्याच्यामुळे कसं तुम्हाला अगोदर सावध करून दिलं ते बरं. हा मग आता काय करू सांगा बरं, आता गडून गेली गोष्ट. आता घ्या एखादा तुमच्या नात्यातला एखादा पोरगा पाहून आणि द्या लावून लग्न असं. कारण माझ पोराची मला गॅरंटी नाही ना, डॉक्टर लोकच सांगायचं 15 लाख रुपये खर्च करून राहिले तरी ते डॉक्टर म्हणतात नाही गॅरंटीच नाही. बरं बरं चला.
नाही बाबा, तुमचं कमाल आहे बाबा, काय बरं
आम्हाला तो आम्हाला खोटं बोलायला लागला ना, वरून खाली पडला, आपल्या तुला मार लागला. हा या आईचा नालायक जावा ते शिका.
जाऊ दे, माफ करा माझी चूक झाली बाबा.
मला नव्हतं वाटत म्हणलं असं जलपशील तू वारचा. हा मला गाडीला कॅश कणस आणलं तो मावाल्या नाही.
नाही चला.